संघ, बरोबर ना? नवरंग मंडळ दिग्रस आणि फक्त तुम्हाला भेटण्यासाठी ही राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा बघण्यासाठी आलेले आहेत. वयाचे चौऱ्याहत्तर वर्ष त्यांनी कंप्लीट केलेली आहे. तुम्ही दोन हजार चौदा पासून सर्व खेळाडूंचा इत्थंभूत माहिती तुम्हाला मिळत असते, कारण की आप सब लोग देखते हैं यूट्यूब के माध्यम से प्रो कबड्डी देखते हैं, लेकिन हमारे घर में, हमारे जिले में, हमारे विदर्भ में जो स्टार था, सचमुच स्टार था, हम सब लोग दुर्भाग्यशाली हैं कि उनका कोई भी वीडियो रिकॉर्डिंग नहीं है हमारे पास. अगर जिन जिन लोगों ने उनका खेल देखा है, उनमें से मैं एक हूं, उनके साथ भी मैं खेला हूं और हम अपने आप को बहुत सौभाग्यशाली समझते हैं.
हो सर, सरजी सरजी.
मैं उस सीनियर आदमी को यहाँ पे बुलाना चाहूंगा, श्री प्यारेलाल पवार जी को. लेकिन एक बात याद रखिएगा, चौहत्तर साल जिन्होंने कंप्लीट करके सिर्फ इस खेल को देखने के लिए आए हैं, आपको मिलने के लिए आए हैं, माँ कसम तालियां बजाने में उनके लिए जरा भी आप कोताही मत करना. मैं प्यारेलाल पवार सर से अनुरोध करूंगा, प्यारेलाल जी मैं आपसे मुखातिब हूं, आप यहाँ पे आइए. ये हैं the great Pyarelal Pawar ji. जोरदार तालियां बजा दे प्यारेलाल पवार जी को, इनकी उम्र बढ़ जाएगी दोस्तों, जोरदार तालियां बजा दे प्यारेलाल पवार जी. प्यारेलाल जी बहुत अच्छा लगा सर आप यहाँ पे आए. हमारे amateur kabaddi federation of India के जितने भी रेफरीज हैं, मुझे मालूम नहीं कितने लोगों ने आपको खेलते हुए देखा है, लेकिन हम कुछ लकी लोगों में से हैं जिन्होंने आपको खेलते हुए देखा है. सरांची एक स्टाईल होती, कॉर्नर वरून जाऊन समोरच्या कॉर्नरला आणि समोरचा जो कॉर्नरचा जो सपोर्ट करायचा सेकंड मॅन, त्याला सुद्धा टच करायचे आणि कॉर्नरला पण टच करायचे आणि लॉबीचा वापर कसा करावा ते प्यारेलाल पवारांनी जगाला दाखवलेलं आहे. The great Pyarelal Pawar ji के लिए एक बार आप सब लोग जोरदार ताली बजा दे, पवार साहब की उम्र बढ़ जाएगी. सर पुन्हा आपण बसायचं आहे sir. Thank you very much sir, thank you very much, thank you.
आणि या भारतीय फेडरेशनच्या मॅचेस अमरावतीमध्ये आणण्याकरता ज्यांचे आटोकाट प्रयत्न आहेत आणि जे भारताचे कबड्डी असोसिएशनचे सचिव आहेत, असे ग्रेट व्यक्ती अमरावती जिल्ह्यातील जितेंद्र भाऊ ठाकूर आणि प्रेमाने लोक त्यांना म्हणतात जितू भाऊ ठाकूर. जितेंद्र भाऊ ठाकूर आणि खोडके परिवार, म्हणजे त्यामध्ये आमदार संजयजी खोडके, त्यानंतर सुलभाताई खोडके आणि अक्षय खोडके यांच्या सोबतीला जर जितेंद्र ठाकूर नसते तर हे जे डोळ्याचं पारणं फेडणारे प्रो कबड्डीचे प्लेयर आले हे आपल्या अमरावतीकरांना दिसलेच नसते. याचं पूर्ण श्रेय जाते ते जितेंद्र भाऊ ठाकूर आणि हे समोर इंडियाचे फेडरेशनच्या मॅचेस अमरावतीमध्ये खेचून आणणे हे काम होतं जितूभाऊ ठाकूर यांचं आणि हे सर्व मॅनेजमेंट पाहायचं काम होतं.
व्यक्तिमत्व आहे खोडके साहेब.
हे समोरच्या स्क्रीनवर मोबाईल घेऊन चाललेले आहेत ते म्हणजे खोडके साहेबाचे चिरंजीव अक्षय खोडके यांचं. सोपी गोष्टच नाही आहे, पाण्यासारखा पैसा लावून ह्या मॅचेस इथं आलेल्या आहेत आणि आपल्या डोळ्याचे पारणे त्यांनी फेडलेले आहेत.
प्रत्येक गोष्टीत त्यांचं मॅनेजमेंट कसं असावं हे लक्षात येतंय. अशा चोख मॅचेस पहिल्यांदा अमरावतीसारख्या शहरात भरत आहेत.
संपूर्ण स्पर्धेवरती सुलभाताईंचं जातीने लक्ष आहे आणि आनंदाची गोष्ट ही thank you बोलतो.
आपण भाग्यवान आहात तो आपल्याला भारताचे कॅप्टन अनुप कुमार, राकेशजी आणि दीपक हुड्डा हे खेळाडू इथं पाहायला मिळाले. हे आहेत सचिनजी तव्वार, हे सुद्धा ग्रेट प्लेअर आहेत. भारताच्या टीममध्ये हे चारही जण खेळलेले आहेत.
त्यानंतर आपल्या दर्यापूर तालुक्यातले सुद्धा इथं अंपायर आहेत रवी भाऊ.
खरंच जितूभाऊ ठाकूर आणि खोडके परिवार यांचं जेवढं आभार व्यक्त करावं तेवढं थोडं.
Indian Railway versus Vidarbha men section first call. Indian Railway versus Vidarbha men section first call.
Channel
सुद्धा फार चांगलं म्हणजे समर्थन या स्पर्धेला दिलेलं आहे. माननीय आमदार सौभाग्यवती सुलभाजी खोडके यांच्या वतीने सर्वांना मी धन्यवाद प्रकट करतो की आपण खरोखरच अमरावतीसाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. अमरावती आणि विदर्भ म्हटलं तर कबड्डीचं हब, कबड्डीचं माहेर घर बोललं जायचं. विदर्भामध्ये पूर्वी जे सामने व्हायचे लाईनीच ऑल इंडिया कबड्डी टुर्नामेंट असायची आणि प्रत्येक संघ आपल्या घरातून एक जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाची बॅग भरूनच निघायचा. आणि विदर्भामध्ये इतके मॅक्झिमम कबड्डीचे ऑल इंडिया लेवलचे स्पर्धा व्हायचे.
हे जात आहेत अनुप कुमार, इंडियाचे कॅप्टन.
अनेक जुने खेळाडू जे आज या ठिकाणी आलेले, ज्यांनी खेळ सोडलेले आहे, ते आठवण करतात विदर्भात.
हा संघ आहे गोवा आणि सर्व्हिस, यामध्ये नवीन एक्सप्रेस खेळत आहे. दहा नंबरची जी जर्सी आहे ते भारताच्या टीमचं प्रतिनिधित्व करते, नवीन एक्सप्रेस खेळत आहे.
हे देवांश.
हा सुद्धा प्लेअर प्रो कबड्डीमध्ये खेळत असतो. या मॅचेसचं उद्घाटन तीन तारखेला झालं आणि चार तारखेला रात्रीचे तीन वाजेपर्यंत ह्या मॅचेस चालला. गॅलऱ्यासुद्धा भरगच्च भरलेल्या होत्या आणि इथला जो अरेंजमेंट होती हे डोळ्याचे पारणं दिपून टाकणारी होती. रात्रीचे सध्या एक वाजलेला आहेत तरी असं वाटत नाही की रात्र झाली म्हणून, दिवसच वाटतो असं हे इथलं ॲडजस्टमेंट. खरंच जितूभाऊ ठाकूर आणि खोडके परिवार यांनी जे या अमरावती जिल्ह्यावर ह्या मॅचेस आणून उपकार केले, हे आहेत नवीन जे भारताचं प्रतिनिधित्व करते, खतरनाक प्लेअर आहे. प्रो कबड्डी कबड्डीचे जवळजवळ सर्व प्लेअर इथे आलेले आहेत, कारण यामधूनच भारताची टीम निवडायची आहे. आपण नवीन कुमार यांना पा किती बढिया जम घेतली. नवीन कुमार यांना प्रो कबड्डीमध्ये खेळताना पाहिलं असेल, पण प्रत्यक्षात पाहताना जरा वेगळंच वाटतंय.
टोटल गेम हा प्रवीण नवीन कुमार खेळतोय.
तथा सौभाग्यवती सुलभाजी खोडके, इनकी ओर से मैं आप सबका हार्दिक स्वागत करता हूं।
भारतातील नऊ संघ महिलांचे सुद्धा इथं आलेले होते.
मैदान नंबर एक पे मैच स्टार्ट हो गई है,
डोळ्याचे पारणं फेटलं गेलं. ज्यांनी पाहिलं नाही ते पस्तावतील, कारण कबड्डी हा आपल्या मातीचा खेळ आहे.
विदर्भ वर्सेस हिमाचल प्रदेश। हिमाचल प्रदेश की बात करें तो कटक में अभी अभी जो senior national seventy fifth seventy first complete हुई, उसमें हिमाचल प्रदेश की टीम महिला वर्ग में सिल्वर मेडलिस्ट रही। Himachal Pradesh versus Vidarbha. Main section Rajasthan, Vidarbha अपनी टीम आप कोर्ट नंबर तीन पे लेके चले।
आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्यास विसरू नका.
किशनलाल
ह्या मॅचेस अमरावती जिल्ह्यात गाडगेबाबाच्या मंदिरासमोर चालू आहे.
संपूर्ण स्पर्धेवरती.